संडास साफ होण्यासाठी उपयुक्त उपाय या व्हिडिओत सांगितले आहेत. संडास साफ न होणे, चुकीचा आहार, बैठी जीवनशैली, व्यायाम न करणे, जेवणाच्या वेळा न पाळणे अशा कारणांनी संडासला साफ होत नाही. संडासला साफ न झाल्याने पोट गच्च होणे, पोटात गॅस होणे, डोके दुखणे, भूक कमी होणे, चिडचिड होणे, कंटाळा येणे अशा तक्रारी होत असतात. संडास साफ न होण्याची कारणे: Fast food, junk food, bakery product, मैद्याचे पदार्थ, पचनास जड असणारे पदार्थ, मांसाहार अधिक खाण्यामुळे संडास साफ होत नाही. पालेभाज्या कमी खात असल्यास संडास साफ होत नाही. कमी पाणी पिण्याची सवय असल्यास त्यामुळेही संडास साफ होत नाही. बैठे काम व व्यायाम न करणे अशा कारणांनी संडासला साफ होत नाही. संडास साफ होण्यासाठी घरगुती उपाय. रात्री झोपण्यापूर्वी एक ग्लास गरम पाण्यात एक चमचा त्रिफळा चूर्ण घालून ते मिश्रण प्यावे. यामुळे सकाळी संडास साफ होण्यास मदत होते. रोज सकाळी उपाशीपोटी एक चमचा एरंडेल तेल खाल्ल्यास संडास साफ होण्यासाठी मदत होते. रोज सकाळी उपाशीपोटी कोमट पाण्यात लिंबूरस मिसळून त्यात चमचाभर एरंडेल तेल घालून प्यावे. आहारात हिरव्या पालेभाज्या, फळे यांचा समावेश करा. पुरेसे पाणीही प्यावे. पचायला जड असणारे पदार्थ, बेकरी प्रोडक्ट, मैद्याचे पदार्थ, फास्ट फूड खाणे टाळा. हे उपाय संडास साफ होण्यासाठी उपयोगी पडतात. आरोग्याची अशी उपयुक्त माहिती डॉक्टरांकडून जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक व शेअर करा.